अंगणवाडी भरती घोटाळा, प्रभारी सीडीपीओंची उचलबांगडी. जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागाच्या माध्यमातून भंडाऱ्यात अंगणवाडी मदतनीस आणि सेविकांच्या रिक्त 218 जागांची पदभरती प्रक्रिया राबवण्यात आली. मात्र या पदभरती प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात आर्थिक घोळ करून पात्र उमेदवारांना डावलण्यात आल्याचा आरोप जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष एकनाथ फेंडर, भाजपचे गटनेते विनोद बांते यांनी करून पदभरती प्रक्रियेची संपूर्ण चौकशी करून दोषींवर कारवाई करावी या मागणीला घेऊन जिल्हा परिषदेतच 2 दिवसांपूर्वी ठिय्या आंदोलन केलं होतं. या प्रकरणी चौकशी समिती गठीत करण्यात आली होती. या प्रक्रियेत घोळ झाल्याचं आढळून आल्याने या प्रकरणी प्रभारी महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी छाया ढोरे यांची तातडीने उचलबांगडी करण्यात आली. या पदभरती प्रक्रियेत घोळ झाला हे स्पष्ट असल्यानं ही संपूर्ण भरती प्रक्रिया रद्द करून नव्यानं राबवावी अशी मागणी भाजपचे जिल्हा परिषद गटनेते विनोद बांते यांनी केली आहे.
जिल्ह्यामध्ये 218 जागांसाठी मदतनीस आणि याच्यासाठी सेविकांसाठी भरती झाली होती. परंतु त्या दिवशी माझ्याकडे काही गावचे लोक आलेत आणि त्यांनी जे प्रकार सांगितला, त्या प्रकाराची जेव्हा चौकशीसाठी मी आंदोलन केलं, त्वरित चौकशी लावून झाली. चौकशीमध्ये प्राथमिकदृष्ट्या चूक आढळली आणि तिथल्या ज्यांच्याकडे चार्ज होता ढोरे मॅडम म्हणून, त्यांना त्यांची चुकी स्पष्ट दिसली. त्याच्यामुळे त्यांचं आज कालच त्यांनी पत्र पाठवून त्यांना त्या जागेवरून हे केलं, बाजूला केलं आहे. त्यांच्याकडला चार्ज काढून घेतला आलेला आहे. परंतु माझी मागणी एवढीच नाही, तर माझी समोरचा विषय असा होता की आपण जर चुकलोच आहोत या प्रक्रियेमध्ये, पुन्हा आपण लिफाफेबंद मागितले पाहिजे आणि नवीन टीम तयार करून आपण ते पारदर्शकता आणली पाहिजे भरतीमध्ये आणि भरतीची प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे, अशी माझी मागणी आहे. या संदर्भात मी उद्याला CO साहेबांना भेटतो आहे. साहेब, त्याच्यामध्ये मीटिंग होणार आहे CO साहेबांसोबत आणि पालकमंत्री साहेबांच्या कानावर पण मी टाकलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच हे पुन्हा प्रक्रिया होईल, यात मला काही म्हणजे शंका नाही आहे.
कॉन्फिडेंटली इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते, तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. एक वर्षाची 100% मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, Confident English Speaking Course.